तर अ, नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज आज अ, आलो आहे आपण अ, <clears throat> Dadarao Shamrao Dhawale यांच्या अ, मसनीमध्ये.
नमस्कार.
तर हे बोधं शिवून द्यायचं काम करते. बघू शकता, हे वयाचे <clears throat> अ, पासष्ट पासष्ट वर्षाचे बाबा आहे. त्यांचा हा व्यवसाय अ, बोधं शिवण्याचा. गोण्या आणून द्यायच्या आणि बोधं घेऊन जायची. ताबडतोब एका घंट्याच्या आतमध्ये ते दहा बोधं शिवून देते आपल्याला. कोणाला जर शिवायचे असन कापसासाठी तर अर्जंटमध्ये शिवून देते. फक्त लाईट टिकली पाहिजे. तर अ, लाईट ही टिकतीच. बघू शकता, मग रात्रीचा आम्ही व्हिडिओ तयार करू राहिलो. तर अ, बाबांना आपण विचारूच. तर हे बघू शकता किती थैल्या त्याच्याजवळ पडेल. ही बोधं एका घंट्यामध्ये दहा बोधं शिवून देतील आणि एका बोधाचे फक्त ते वीस रुपये घेते. आणि आपल्या चॅनलमार्फत जर तुम्ही आले तर तुमचे अ, जर क्वांटिटी जास्त असेल, अ, जवळपास शंभर बोधा असेल, तर तुमचे पंधरा रुपयात आम्ही शिवून द्यायला अ, त्याला रिक्वेस्ट करू. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही आले तर हे करू शकते. बाबाचं आपण एकदा मनोगत ऐकू. <clears throat> तर नमस्कार बाबा, पहिलं तुमचं सर्वप्रथम नाव सांगा.
नमस्कार. दादाराव शामराव ढवळे, थिगळखेडा.
तिगळखेडा. तुमचा मोबाईल नंबर?
ऐंशी ऐंशी सत्त्याण्णव एकोणतीस वीस.
डबल एकदा सांगा.
ऐंशी ऐंशी सत्त्याण्णव एकोणतीस वीस.
हं? हां, हा मोबाईल नंबर आहे तुमचा.
हा हा.
तर अ, <clears throat> आपल्या अ, जे मंडळी मित्रमंडळी आहे तर त्याला तुम्ही काय सांगू शकता?
हा. अरे ब- लवकर आणायचे, लवकर घेऊन जायचे.
नाही, ते केवढ्या शिवता एक बोध?
हा, वीस रुपयात एक बोत.
एक बोध वीस रुपयात.
हा.
ठीक आहे, ताबडतोब द्या सांगा.
ताबडतोब हा. त्याला काय उशीर लागतो?
ठीक आहे, ठीक आहे. बरं, बघू शकता मित्रांनो.
हा, उशीर नाही.
<clears throat>
इथं आणले की ब- लगेच.
लगेच का?
हा.
बरं बरं बरं.
आणले की लगेच.
लगेच देऊ शकता समजा तुम्ही.
हा हा, काय अडचण नाही. झालं की लगेच.
क्वालिटी दाखवा ना एखाद्या बोधाची.
क्वालिटी वा वा, क्वालिटी नाही.
बोधाची क्वालिटी दाखवा ना आम्हाला एकदा.
वा वा. हे वा बंद, डबल शिलाई चौकून.
हां हां हां. वा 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 वा. हे बघू शकता मित्रांनो, मसनीनं शिवून येते की हातानं शिवून नाही, हे ब- पाहू शकता तुम्ही.
हा. डबल शिलाई चौकून बंद आहेत.
बाबाचं कष्ट पाहू शकता तुम्ही इथले.
एका बोधाला चार बंद आहेत.
हम्म, हम्म, हम्म. तर बघू शकता मित्रांनो, याला म्हणते क्वालिटी. <clears throat> दिवसाला किती बोधं शिवता तुम्ही?
दिवसाला पन्नास.
पन्नास बोधं.
हा हा.
तर दिवसभर तुम्ही ह्या मशनीवर काम करता?
दिवसभरात मशनीवर.
तर किती कमावता एका दिवसामध्ये तुम्ही?
आता हे पन्नास बोधात लावा वीस रुपयाने.
पन्नास बोधानं वीस रुपयाने किती होते?
हा, बा किती होती?
हजार रुपये.
हा.
हजार रुपये रोज हा पडतो. विचार करा, युवा पिढींना मी तेच सांगतो की पासष्ट या वर्षीसुद्धा <clears throat> बाबा इथली कमाई म्हणजे पैसा म, देवापेक्षा कमी नाही.
पण अं, देवा एवढा श्रेष्ठ सुद्धा नाही. बघू शकता मित्रांनो. धन्यवाद. मित्रांना काय सांगू शकता बाबा तुम्ही? अं,
हो, मी हो शिवलं, कधीच शिवेल नव्हतं, पण नवीन आणली मशीन आणि नवीन शिवू लागलो तर पाहायचंच काम नाही लागलं.
हां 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 नाही का?
हा, नवीन आणली.
बरं, आपल्या काही मित्रांना शिवायचे बोध.
हा, देऊ ना शिवून.
बरं बरं. कुठं अं, तुमचं गावाचं नाव काय?
थिगळखेडा. हा, भोकरदन तालुका आहे, भोकर जालना जिल्हा, गाव थिगळखेडा, दादाराव शामराव ढवळे.
तिगळखेडामध्ये यायचं का? हं, हं, हं. तर ऐका ना, काही मित्रांना अं, <clears throat> बोध शिवायचे आहेत, तर तुम्ही अं, त्याला थांबाच काम नाही पडलं पाहिजे, म्हणजे डबल चक्कर डबल चक्कर नाही झाली पाहिजे आपल्या मित्रांनी.
हा हा नाही नाही थांबत नाही. हो, नाही नाही थांब, लांबून लांबून याच्या आले तर आज कोदूल येऊन आलेत गिरणारे.
असं आहे का?
हा,
अजून अजून
गिरणारे आले, म्हणजे कोणी शिरसगाव इंगळेहून आले, कोपाड्याहून आले.
कोपाट्याहून आले. बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद मित्रांनो, या तुम्ही.
धन्यवाद.
ठीक.